महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या सातपूर येथील कार्यालयासमोर परिवर्तन कामगार सेनेचे अध्यक्ष विशाल भदगरे यांच्या नेतृत्वात सिन्नर तालुक्यातील मुसळगाव येथील सर्व ग्रामस्थांच्या वतीने बेमुदत साखळी उपोषण सुरू केले आहे. केमिकल मिश्रित दूषित पाण्यामुळे मुसळगाव शिवारातील 100 एकर शेतजमीन नापीक झाल्याचे येथील शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. तर माणसांसह जनावरांनाही पिण्यायोग्य नसल्याने अनेक वर्षांपासून ट्रॅक्टरने पाणी विकत घेण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. या केमिकल कारखान्यामुळे मुसळगाव येथील शेतकरी बांधवांच्या 100 एकर शेतीयोग्य जमीन नापीक झाली आहे. शासनाने योग्य तो मार्ग काढून शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी मागणी राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष कोंडाजी आव्हाड यांनी केली.
गावचे शेतकरी बांधवांच्या ज्या मागण्या आहेत त्या अतिशय रास्त आहे. त्या केमिकल कंपन्यांचं जे पाणी जमिनीत मुरतं त्याच्यामुळे त्या शेतकऱ्यांच्या जमिनी ज्या आहे आजूबाजूच्या त्या नापीक झालेल्या आहेत. ते विहिरीचं पाणी माणसं पिऊ शकत नाही, जनावरांना पण ते पाणी पाजू शकत नाही. जे शेतकरी बाधित झाले त्या शेतकऱ्यांना दुसरं कुठलंही उत्पन्नाचं साधन नाही. त्यांच्या घरातले कोणी नोकरीला नाही आहे. छोटे छोटे शेतकरी दोन शेती या कंपन्यांमुळं प्रदूषित झालेली आहे. त्यांना जर मदत मिळाली नाही तर मला वाटतं त्यांच्या उपासमारीची वेळ येईल. म्हणून शासनाकडं या गोष्टीकडं त्वरित लक्ष घालून त्यांना न्याय मिळवून द्यावा अशी मी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं शासनाला विनंती करतो.
कारखाने आले तर आमच्या गावचा विकास होईल असे सुरुवातीला वाटले, मात्र आज आमची शेती संपली आहे. पंचनामे झाले, याच्यापुढे काहीच नाही. कंपनीवाले तर म्हणतात अधिकाऱ्यांचे हप्ते वाढतील, दुसरे काही होणार नाही, असे प्रदूषण बाधित मुसळगावचे शेतकरी दत्तू शिरसाट सांगतात. अनेक दिवसांपासून या प्रश्नांचा पाठपुरावा करीत आहे, मात्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या आमच्या शेतकरी बांधवांना उद्ध्वस्त करण्याचा हेतू आहे. आम्ही उपोषणाला बसल्यानंतर प्रदूषण मंडळाने त्या कारखान्यांना क्लोजर नोटिसा बजावल्या, त्याचा काय उपयोग? आमच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय हे आंदोलन थांबणार नाही, असे परिवर्तन कामगार सेना अध्यक्ष विशाल भदगरे यांनी सांगितले.
गेल्या ते 15 ते 20 वर्षापासून ह्या केमिकल कंपन्यांनी आमच्या शेतीचे पुरेपूर असे नुकसान झालेले. आम्हाला ते पाणी धड ना आमच्या पिकाला वापरता येत ना आमच्या जनावरांना पाजता येत. तलाठी, कृषी अधिकारी यांना नेऊन आम्ही त्या आमच्या ज्या जमिनीचे पिकांचे पंचनामे पण केलेले आहे. तर आम्ही त्याच्यावर बोलत असताना तर हे उद्योजक म्हणतात तुम्ही प्रदूषण अधिकारी आणा नाही तर कोणी आणखी काही आणा, तर आमचे हप्ते ठरलेले, आम्ही त्यांना हप्ते देऊन आमचं काम होऊन जात आहे. काही नाही म्हणे, आमचे याचे हप्ते 1000 असेल किंवा लाख असेल तर आम्ही 2 लाख देऊ शकतो म्हणे त्यांना, पण तुमचा याचा काही विचार केला जाणार नाही.
नियंत्रण मंडळाने काल आम्हा शेतकऱ्यांचं आंदोलन चालू असताना मुसळगाव MIDCतील काही केमिकल मिश्रित सांडपाणी सोडणाऱ्या कंपन्यांना क्लोजर नोटीस बजावली.
पण ही क्लोजर नोटीस नसून उलट कंपन्यांना संरक्षण देण्याचं काम महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने केलं असं आम्हाला वाटतंय. कारण कुठलाही रिमार्क न देता फक्त शेतकरी उपोषणाला बसलेले आहेत म्हणून त्या धाकापायी त्यांनी काही उद्योगांना क्लोजर नोटिसा दिलेल्या आहेत. आम्ही प्रदूषण नियंत्रण मंडळाची जी कारवाई आहे ही तातूर मातूर असून त्यांनी कायद्यानुसार कारवाई करावी. मुसळगाव परिसरातील जवळपास 100 एकर शेती नापीक झालेली आहे. आमच्या शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे सगळ्या की आम्हाला त्या शेतीचा, त्या शेतजमिनीचा मोबदला मिळाला पाहिजे. आमची पहिली मागणी अशी आहे. नंबर 2, आत्तापर्यंत आमचं पिण्याचं पाणीसुद्धा विहिरीतलं हे खराब झालेलं आहे, तर शासनाने आम्हाला आमच्या पिण्याचं पाण्याची सोय विनामूल्य आणि कायमस्वरूपी करावी. तसंच आता जो केमिकल स्टाईसचं प्लांट बनवते त्या प्लांटवरती एक तृतीयांश सदस्य असावेत.
आता मुसळगावच्या शेतकऱ्यांनी या उपोषणानंतर तरी न्याय मिळेल का याकडे संपूर्ण सिन्नर तालुक्याचे लक्ष लागले आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.